या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये उपस्थित असलेले आमच्या मंडल अध्यक्ष सन्माननीय सुधीरजी आडवडेकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मनोजजी नाईक साहेब आहेत, आमचे राजू बेग साहेब आहेत, ज्येष्ठ नेवगे साहेब आहेत, भालेकरजी आहेत, मडगावकर मॅडम जे आहेत, भालेकर मॅडम आहेत आणि आलेल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतोय. विशेष म्हणजे आजची पत्रकार परिषद ही खूप चांगला दिवस आहे. भारतीय जनता पार्टी हा जगामध्ये, देशामध्ये एक नंबर पक्ष आहे. तळकोकणामध्ये एक नंबर आहे, परंतु एक नंबर टिकून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे. विशेष म्हणजे आमचे परशुरामजी चलवाडी यांचं मी विशेष स्वागत करतो, कारण त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या पक्षावर, आमच्या ज्येष्ठ नेत्यांवरती, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष कोकणातले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे खासदार नारायणरावजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्वांनी सावंतवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आता प्रवेश झाला. मी या संपूर्ण टीमचं स्वागत करतोय. आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची मंडळी त्यांचं स्वागत करत आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे. आजची ही सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे. आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण उमदं नेतृत्व, म्हणजे लोकांमध्ये उठाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहे. सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण एक चांगलं तरुण उमदं नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे. सावंतवाडीच्या तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे. त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे. प्रतीकजी बांदेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतात. असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे.
मला असं वाटतंय की प्रतीकसारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वळण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा, आमदार म्हणा, संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे. कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत. कारण भारतीय जनता पार्टी ही मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातनं वाढणारी पार्टी आहे. त्यामुळे आपल्या या पक्षाला उभारी देण्यासाठी सर्व मंडळींचं मी स्वागत करतोय. पत्रकार बांधवांना माझा एकच विनंती आहे की प्रवेश हे होतच राहतील किंवा असंख्य गोष्टी होत राहतील. कोणताही प्रश्न समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असा विचारू नये. आपण सावंतवाडी डेव्हलप कशी व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा. मी पहिल्या दिवसापासून हेच सांगितलं, तिकडे प्रवेश झाला म्हणून इकडे प्रवेश झाला अशी बातमी लावू नये आणि हे तुम्ही छापून आणा. विशाल परब पहिल्या दिवसापासून एकच वाक्य असतं की समोरच्या व्यक्तीने बोललं म्हणून आपण त्याच्यावर बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलेलं नाही आहे. ते पण आमचे केव्हा तरी मित्र होते. परंतु पक्ष म्हटल्यानंतर भारतीय जनता पार्टी कशी वाढणार? आम्ही मोदी साहेब किंवा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या किंवा चव्हाण साहेब किंवा राणे साहेबांच्या मताप्रमाणे आम्ही सर्वजण वागत असतो आणि आपल्या सावंतवाडीचा विकास होणं काळाची गरज आहे. या प्रेमापोटी ही सर्व मंडळी आपल्याकडे आलेली आहे. थोड्या दिवसामध्ये असंख्य लोक येण्याची चिन्ह आहेत. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांना आम्ही स्वागत करू. आणि माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता, मला अभिमान आहे की सन्माननीय नाईक साहेब किंवा आमचे बेग साहेब ही खूप जुनी माणसं आहेत, म्हणजे आम्ही लहान असल्यापासून पाहतोय. यांची त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये ताकद आहे आणि त्यांनी कार्य केलं आहे. त्यामुळे 25-30 वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून भूषवलेलं आहे. अशी लोकं आमच्यासोबत आहेत. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे या ठिकाणी चांगल्या प्रकारे निवडून येतील. अजून इलेक्शनला वेळ आहे, आचारसंहिता लागलेली नाही. त्यामुळे आपण तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की बातमी देत असताना प्लेन आणि चांगली द्या, कोणाला कोणाचं मन दुखवेल असं काही देऊ नका. सर्वांनी हेडिंग चांगलं द्या. सावंतवाडीच्या विकासासाठी सर्व मंडळी आमच्याकडे आलेली आहे. धन्यवाद.
पालिका निवडणूक स्वबळावर भाजप लढणार आहे का?
हां, आता आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, राणे साहेब, ही सर्व मोठी माणसं आहेत, तिथे बसलेली आहेत. ती लोकं ठरवतील. आम्ही सैनिक आहोत, सगळे आम्ही सैनिक आहोत. ते जसा आदेश देतील तसं आम्ही कार्य करणार.
तुमच्या माजी शहराध्यक्षांनी काल प्रवेश करताना एक आरोप केला, काही जण पक्षामध्ये संघटना चांगली असताना लावालावी करण्याचा प्रयत्न करतात, त्यावर तुमचं काय मत आहे?
मी पाहिली नाही, ती पाहतो आणि तुम्हाला सांगतो.
महिला थेट नगराध्यक्ष पदाचं आरक्षण पडलं आहे आणि राजघराण्याकडून हाक देण्यात आली आहे की स्वतः थेट भाजप म्हणा की सर्वांना की आम्हाला एकदा आम्हाला नेतृत्व करायचं आहे 30 वर्षानंतर संधी द्यावी आणि विशेषतः भाजपचे ते प्रदेश युवक चे उपाध्यक्ष आहेत. तुम्ही पण त्या पदावर पूर्वी होता, आता युवा नेतृत्व म्हणून काम करता आहात. रवींद्र चव्हाणांचे खास जवळचे आहात आणि मुख्यमंत्र्यांचे पण. राजघराण्याच्या हाकेला ओ देईल का भाजप?
बघा, आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये विशाल परबही मोठा नाही किंवा कुठलाच व्यक्ती मोठा नाही. तो छोटा कार्यकर्ता आमच्या ह्या चलवाडी साहेबांसारखा जरी असला आणि त्यांनी कार्य चांगलं केलं तर प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी सामावून घेते आणि तिकीट देणं किंवा पक्षामध्ये कोणाला काय बनवावं हे प्रदेशचं कार्य असतं आणि वरिष्ठ लोक ठरवतात. आम्ही ठरवू शकत नाही कोणाला तिकीट द्यायचं आहे, कोणाला नगराध्यक्ष करायचं. आम्ही खूप लहान माणसं आहोत सगळे, त्यामुळे वरिष्ठ लोकच ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असतो.
साहेब, उबाठाचे रुपेश राऊळ आहेत, त्यांनी एक आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर आमच्या तालुका प्रमुखांना फोडून दाखवा. ते आव्हान कुठेतरी भाजपनं स्वीकारलं अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
आमच्यापर्यंत काय रुपेश राऊळ बोलले नाहीत, ते बोलल्यानंतर तुम्हाला नक्की उत्तर देतो. काय कळालं नाही अजूनपर्यंत त्यांनी बोलल्यानंतर, पण आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की कुठल्या पक्षावर बोलण्यापेक्षा आपण सावंतवाडी शहरासाठी आपण काय करूया असं प्रत्येकाने जर ठरवलं. आज आपल्याकडे इकडे कचऱ्याचा ढीग आहे, तो कसा क्लिअर होईल, तिथे चांगलं कसं होईल. आपण पुणे, बारामती किंवा अनेक असंख्य नगरपालिका आहेत बघा, पाहिल्यानंतर तशा प्रकारे आपली नगरपालिका कशी होईल हे आपण पाहूया. आपण तो काय बोलतो, हा काय बोलतो, त्यापेक्षा प्रत्येकाने जर ठरवलं की बाबा मी या सावंतवाडीचा विकास करणार आहे, इथे काहीतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आपण अनेक वर्ष तोच तलाव बघतो, तोच कठाडा बघतोय, तेच हॉस्पिटल बघतोय, ते बंद होणं काळाची गरज आहे. आणि आपणाला काहीतरी बारामतीच्या स्पर्धेमध्ये जायचं आहे किंवा पुण्याच्या स्पर्धेमध्ये यायचं असेल तर एकामेकावर आरोप करण्यापेक्षा प्रेमाच्या भावनेने मैत्रीपूर्वक लढत होत असेल तर आपण कुठेतरी चांगल्या परिस्थितीवर येऊ शकतो असं मला वाटतंय.
तुम्ही म्हणताय ना की आता विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही लढणार, पण जे तुम्ही आता एकत्र महायुती म्हणून आतापर्यंत होता, तर सावंतवाडीचा जर विचार केला तर आरोग्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, हायवे बाहेरून गेलेला आहे, म्हणजे 2 दिवस गाड्या इकडचा हायवे बंद असल्यामुळे इकड नाही येत. मग अशा मुद्द्यावर तुम्ही लक्ष देणार का?
खूप खूप मस्त आणि खूप चांगला प्रश्न आमच्या बंधूंनी मांडला. खरोखर आपल्या सावंतवाडीपासून हायवे बाहेर गेल्यामुळे अतोनात नुकसान झाले आमच्या व्यापाऱ्यांचं. म्हणजे मी स्वतः डोळ्यांनी बघितलं आणि आम्ही पाहतोय दररोज की सर्व गाड्या ह्या बाहेरनं पत्रादेवी मार्गे गेल्यामुळे गोव्याचा फायदा होतो. आपल्या सावंतवाडीतील आता कालच आपला कार्यक्रम होता, त्या कार्यक्रम झाल्यामुळे असंख्य मला दुकानची मंडळी आहेत, मालक लोक आहेत, मला भेटायला आले की साहेब तुमचे 4 दिवस कार्यक्रम झाल्यामुळे आमचा व्यापार झाला, चांगलं झालं. स्वतःहून ते सांगायला आले, मी धन्यवाद बोललो. आम्ही कुठे प्रेसमध्ये बोललो नाही, पण आपण प्रश्न विचारल्यामुळे मी बोलतो की या ठिकाणी सावंतवाडीच्या जवळपासनं जर रस्ता गेला असता हायवेचा तर कुठेतरी या सावंतवाडीवासियांचं आपली दुकानं आहेत, मॉल आहेत, हे छोटे मोठे व्यापार झाले असते. आणि त्याच्यासाठी मी आणि माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आमच्या ज्येष्ठ मंडळींना सांगून लवकरात लवकर जो शक्तिपीठ रस्ता आहे तो आपल्या जवळनं जावा, आपल्याला सावंतवाडीवासियांना त्याचा फायदा व्हावा, ही प्रामाणिक भावना आमची सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कार्य करणार. आता राहिला विषय हॉस्पिटलचा, मी काल जाहीर केले, जाहीर केल्याप्रमाणे कार्य चालू आहे. आपल्या हॉस्पिटलला समोरच्या फिजिशियन नव्हते, 1-2 महिन्यासाठी नाही तर तब्बल आयुष्यभरासाठी जितके दिवस लागेल तितके दिवस फिजिशियन तिथे अवेलेबल असतील. 4 किंवा 5 नर्ससुद्धा आम्ही तिथे अवेलेबल केल्या आहेत. त्या ठिकाणी सर्जरी करण्यासाठी डॉक्टर अवेलेबल केले. आमचे प्रयत्न चालू आहेत. जिथे सरकार कमी पडते तिथे आम्ही आर्थिक किंवा इतर सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही तिथे काही गोष्टी करतोय, त्याचा फायदा आपल्या समाजाला होणारच.
तुम्ही म्हटलंय की सावंतवाडीच्या मधून रस्ता बाहेर गेला, परंतु हा रस्ता या भागाचे आमदार म्हणजे ज्यावेळी ते या भागाचे मंत्री होते त्यावेळी गेल्या वर्षभरापूर्वी हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाला, म्हणजे आंबोली कोल्हापूर ते इन्सुलीपर्यंतचा म्हणजे हायवेच आहे तो. तुम्ही म्हटलं परत शक्तिपीठ महामार्ग हा सावंतवाडी, त्यांचीच मागणी आहे तुमच्या पालकमंत्र्यांची, जर हा मार्ग राष्ट्रीय महामार्गाला जोडला गेला बोर्डी पुलाला तर सावंतवाडी शहराला एक वेगळं स्वरूप येईल.
हो,
त्यांनीच मागणी केली. म्हणजे हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाल्यामुळे गेले 8 दिवस इथून गाड्या येत आहेत, म्हणजे गोव्याला जात आहेत, कारण त्याला ह्याच्यात मॅपमध्ये दिसत आहे, कारण हा राष्ट्रीय महामार्ग आंबोली कोल्हापूर ते घाटकरवाडी ते इन्सुली म्हणून येत आहेत गाड्या, तिकडचा बंद म्हणून नाही आहे, तिकडचाही चालू आहे.
बरोबर बरोबर.
पण तोही मार्ग रवींद्र चव्हाण यांनी 100 कोटी खर्च करून तो मार्गही चांगला आता बनवला जातो आहे. रस्ते विकास होत असताना सावंतवाडीमध्ये असं काही भाजपचा विचार आहे का? लोकांना रोजगार देणारा प्रकल्प राबवला जाईल का? किंवा आरोग्याचा प्रश्न येत राहणार, जात राहणार, रस्ते होत राहणार, पण रोजगाराच्या दृष्टीने इथे भाजप काही करणार आहे का?
नक्कीच बरोबर आहे आपला प्रश्न. रोजगाराचा प्रश्न हा जटिल आहे आणि या ठिकाणी मी स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झाल्यापासनं 3 महिने झालेत, मी स्वतः प्रयत्न करतोय की या ठिकाणी एखादा कुठला प्रकल्प पहिला सुरुवात करून हजारो मुलं जी बाहेर चालली आहेत ती आपली एकत्रित राहतील. इन्सुली म्हणा किंवा आपला जो मळेवाड म्हणा, या ठिकाणी कोणता तरी प्रकल्प जो प्रदूषण विरहित आहे तो आणण्याचा माझा आणि माझ्या सर्व नेत्यांचा प्रयत्न आहे. आणि तो मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे आम्ही एक वर्षभरात तो मी 100% करणार आहे. हॉस्पिटलबरोबर रोजगाराचाही प्रश्न आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नगराध्यक्ष पदासाठी काही उमेदवार आहेत का? काही इच्छुक पक्षातील काही लोक तुमच्याकडे प्रस्ताव ठेवला आहे का? आता तुम्ही तिघे आहात, मनोज आहे.
आलेत, बरीच बरीच नावं आली.
नाईक साहेबांकडे सगळे प्रस्ताव आलेले आहेत, ते वरती प्रदेशवरती पाठवतील आणि मग ते प्रदेशची लोक ठरवतील.
आम्ही वर पाठवू ते प्रदेशकडे, त्याच्यानंतर ते ठरवतील काय ठरवतील. किती आहेत नगराध्यक्ष उमेदवार? तर आता तरी 4 आहेत इच्छुक.
काही तुमच्याबद्दल चर्चा होती की तुमच्या मिसेस सावंतवाडीमध्ये चर्चा होती, राजकारणामध्ये सावंतवाडी नगरपालिकेमध्ये येतील अशी इच्छा होती. काय चर्चा आहे ती काय खरी आहे, काय खोटी आहे किंवा काय असं?
नाही, आता नाईक साहेबांकडे सगळे अर्ज दिलेले आहेत.
कारण तुम्ही आहात पहिल्यांदाच आलात म्हणून.
त्या चार मध्ये त्यांचं नाव
नाईक साहेबांनी वर
हा नाव
आहे का?
पाठवले, ज्येष्ठ नेते आहेत ते,
आहे का?
त्या चार मध्ये त्यांचं नाव आहे का?
ते प्रदेश अध्यक्ष बसलेले आहेत, ती लोक मंडळी ठरवतील. आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, आम्ही ठरवण्या एवढं, आम्ही लहान असल्यापासून बेग साहेब किंवा ही जुन्या मंडळींचा आम्ही मार्गदर्शन घेतोय.
कारण त्यांना राजकीय वारसा आहे. त्यांच्या आई जिल्हा परिषद सदस्य होत्या, आजोबा त्यावेळी राजकारणात होते, तुम्ही आता राजकारणात आहात, जोडीला आहात, त्यामुळे सावंतवाडीच्या यांनी.
नाही काय, मी राजकारणात जो आहे तो फक्त समाज कार्यासाठी आहे. मला कोणतं पद पाहिजे, मी कोण बनणार, ते मला कोण बनवणार हे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनता ठरवेल. त्यामुळे काय बनण्यापेक्षा मी सावंतवाडीला काय देऊ शकतो, ही तरुण मुलांचं एक आशा आहे की बाबा आज आम्ही पुन्हा मुंबईमध्ये जे रोजगार आहे, आज चाकण बघा, पुणे बघा, तिथल्या नेत्यांनी काय घडवलं ते बघा. सन्माननीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी बारामती कशी घडवली. आपण स्पर्धा काय करतो, आमच्या बाजूला तो तालुक्याचा अध्यक्ष काय सांगतो, तो काय करतो, ह्याच्यात आम्ही आमचा दिवस घालवतोय. मी आवाहन करतोय की आपण हे न करता येणाऱ्या काळामध्ये इथे डेव्हलपमेंट कशी होईल, प्रकल्प आणि मोठे मोठे उद्योगपतींची माझी सुद्धा ओळख आहे, आमच्या नेत्यांची सुद्धा आहे, या ठिकाणी उद्योग कसा आणू शकतो हे प्रयत्न करूया असं मला वाटतंय. तिकीट कोणाला मिळणार, नगराध्यक्ष कोण होणार, जो होणार त्याने पण बाबा काम चांगलं करावं हीच माझी अपेक्षा आहे. या सावंतवाडीमध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते अजूनही जटिल आहेत. मी स्वतः फिरतोय असंख्य ठिकाणी, त्यामुळे लोकांचे प्रश्न खूप आहेत. ते प्रश्न पूर्ण मिटवण्याचं कार्य नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी केलं पाहिजे आणि तसे चेहरे भारतीय जनता पार्टी देणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.